नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 27 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,21,200, 22 कॅरेटचा दर आहे 1,11,500, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,46,000 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने जनजागृती मोहिमेला जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात. लाच देणार नाही, लाच घेणार नाही, अधिकाऱ्यांनी घेतली भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ. 2 नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यात विविध उपक्रमांद्वारे होणार जनजागृती. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याची उचल विनाकपात 3400 रुपये. मंत्री हसन मुश्रीफ यांनी 12व्या गळीत हंगामाच्या शुभारंभात केली घोषणा. 8 लाख टन ऊस गाळप, 2.5 कोटी लिटर इथेनॉल आणि 8 कोटी युनिट वीज निर्मितीचं उद्दिष्ट. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या 3 एकर जमिनीच्या बेकायदेशीर विक्रीविरोधात गडहिंग्लजमध्ये आंदोलन. शासनाने तात्काळ हस्तक्षेप करून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची करण्यात आली मागणी. विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी प्रांताधिकाऱ्यांना दिलं निवेदन. भडगाव जिल्हा परिषदेसाठी सुभाष चोथे यांना उमेदवारी द्यावी, कार्यकर्त्यांची मागणी. भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ आणि शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक उत्साहात. अवधूत सुतार, राचय्या स्वामी, स्मिता किंकर यांच्या नावाची पंचायत समितीसाठी चर्चा. सत्यमेव सेवा फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील 13 व्यक्तींचा गौरव. गडहिंग्लज येथील जय जवान जय किसान फाउंडेशनच्या अध्यक्ष कुमार पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील सत्यमेव समाजरत्न पुरस्कार. हा सन्मान गडहिंग्लज तालुक्यातील सेना परिवारास समर्पित. कुमार पाटील. युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेत केरळ, दिल्ली आणि गोव्याचा दमदार विजय. गोव्याच्या स्पोर्टिंग क्लबने यजमान गडहिंग्लज युनायटेडवर केली 2-0 मात. जळगावच्या जैन इरिगेशनने गोव्याच्या बिदेश इलेव्हनला बरोबरीत रोखलं.